नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची मूल्ये जोपासावी. माजी जिल्हा पंचायत सदस्य आण्णासाहेब हवले. विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची मूल्ये जोपासावी व आपल्या संस्कृतीची ओळख, अध्यात्माची गोडी, संतांची शिकवण व भक्ती मार्गाची आवड निर्माण व्हावी यासाठी बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्थेच्या वतीने शिक्षण संस्थेचे संस्थापक चेअरमन आण्णासाहेब हवले यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या वतीने आषाढी एकादशी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्य आण्णासाहेब हवले यांनी मार्गदर्शन केले. विद्यासागर शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईची पालखी खांद्यावर घेत भगव्या पताका, वारकरी पेहराव परिधान करून विठू नामाचा जयघोष करीत गावातून सर्कल व जय शिवराय कट्टा, गांधी चौक, मडिवाळ गल्ली, हॉटेल खूट, माळी गल्ली, बुधवार पेठ, चावडी व अरिहंत बँक या मार्गाने शाळकरी दिंडी सोहळा विठू माऊलीची जय जय घोषणा करीत मिरवणूक काढण्यात आली. या दिंडीत विद्यार्थिनींनी विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान मुक्ताई, संत तुकाराम, संत नामदेव, सावतामाळी, गोरा कुंभार आदी संतांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थी अभंग, टाळ मृदुंगाच्या नादात विठुरायाचा जयघोष करीत संपूर्ण गावातून मिरवणूक काढली. तर शालेय मैदानावर भव्य असा रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. यामुळे ही दिंडी गावकऱ्यांसाठी एक लक्षवेधी ठरली. ठिकठिकाणी दिंडीचे पाणी ओतून स्वागत करण्यात आले. या शाळेचे मुख्याध्यापक, दिंडीत विद्यार्थी, पालक, शिक्षक, वारकरी, भजनी मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನ ಜೋಪಾನ ಮಾಡಿಕೊಂಡು ಹೋಗ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಕೆಲಸವನ್ನ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯವರೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ವಿವಿಧತೆಯಲ್ಲಿ ಏಕತೆಯನ್ನು ತೋರಿಸುವಂಥ ಕಾರ್ಯ ಇದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾವುದೇ ಜಾತಿ ಧರ್ಮದವರು ಇದ್ರೂ ಕೂಡ ನಾವು ಪ್ರತಿಯೊಂದು ಜಾತಿ ಧರ್ಮದ ಹಬ್ಬಗಳನ್ನ ನಾವು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಅನ್ನುವಂಥ ಮನೋಭಾವನೆಯನ್ನು ಇವತ್ತು ನೀವು ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ತುಂಬಿಸಿದ್ರಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕರಿಗೆ ಮೊದಲು ನಾನು ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಈಗಾಗಲೇ ಈ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನ ಒಂದೆರಡು ಮಾಡಿಸಿದ್ರಿ, ಆದರೆ ಯಾರು ತಯಾರು ಮಾಡಿಸಿದ್ರೆ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆದರೆ ಒಳ್ಳೆ ಚೆನ್ನಾಗಿ ಆಗಿದೆ ಅದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಇದೇ ರೀತಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಹಬ್ಬ ಹರಿದಿನಗಳಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಚಟುವಟಿಕೆ, ಎಲ್ಲರೂ ಒಟ್ಟಾಗಿ ಬಾಳುವಂಥ ಶಕ್ತಿ ಅವರಲ್ಲಿ ತುಂಬಿಸುವಂಥ ಕೆಲಸ ನೀವು ಮಾಡಬೇಕು. ಇದನ್ನ ಮುಂದೆ ಅವ್ರು ತಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸ್ಕೊಂಡು ಹೋದ್ರೆ ನಾನು ಆ ಜಾತವ ಈ ಜಾತವ ಮೇಲು ಕೀಳು ಅನ್ನುವಂಥ ಭಾವನೆ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಹೋಗಲಾಡಿಸಿ ಅವರೆಲ್ಲರೂ ಒಟ್ಟಾಗಿ ಬಾಳಲಿಕ್ಕೆ ಇದೊಂದು ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಹೇಳಿ, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಾವು ನಮಗೆಲ್ಲ ಕರೆಸಿದ್ರಿ. ಆ ಅಂಗವಾಗಿ ಇಲ್ಲಿದ್ದಂಥ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ, ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕ ಶಿಕ್ಷಕಿಯರಿಗೆ ಆಷಾಢ ಏಕಾದಶಿ ಅಂಗವಾಗಿ ನಾನು ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಗೊಳ್ಳಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.